नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांच्या टोमॅटो प्लॉटमध्ये जी काही लहान आकाराची फळे आहेत ती तोडणी सुरू झाल्यानंतर लाल व्हायला सुरुवात झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण लहान आकाराची फळे लाल का होत आहेत व त्यावर आपल्याला काय उपाययोजना करायच्या आहेत याविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहेत. तर व्हिडिओ सुरू करण्याअगोदर ज्या शेतकरी मित्रांनी आपले FarmSpot हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करावे व अशाच नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, रोप लागवडीनंतर 60 ते 70 दिवसांनी टोमॅटो तोडणीला सुरू होतो. ज्यावेळेस टोमॅटो तोडणीला सुरू होतो त्यावेळेस त्यामध्ये लायकोपेनिन या ॲसिडची निर्मिती होते व टोमॅटोची फळे ही लाल व्हायला सुरुवात होते. परंतु शेतकरी मित्रांनो, टोमॅटो फळांची रचना ही एका बंचमध्ये असते. काही बंचमध्ये टोमॅटो फळे ही 5 ते 6 असतात तर काही बंचमध्ये ती 10 पेक्षा जास्त असतात. तर अशा वेळी ज्या बंचमध्ये फळांची संख्या कमी आहे त्या बंचमध्ये फळांचा आकार हा चांगल्या प्रकारे झालेला असतो. ज्या बंचमध्ये फळांची संख्या जास्त आहे त्या बंचमध्ये फळांचा आकार हा कमी झालेला असतो. तर यामुळे शेतकरी मित्रांनो काय होतं, ज्यावेळेस तोडणी सुरू होते त्यावेळेस बंचमधील एकच फळ पिकलेलं असतं. ज्यावेळेस पिकलेले फळ जास्त दिवस एका बंचमध्ये राहिले त्यावेळेस त्या बंचमध्ये जे पिकलेले फळ आहे त्यातील जे लायकोपेनिन आहे ते फोलम पेशींद्वारे इतर फळांमध्ये ट्रान्सफर केलं जातं. ज्यामुळे काय होतं की जी आकाराने मध्यम किंवा लहान फळे आहेत ती पण लाल व्हायला सुरुवात होतात. तर शेतकरी मित्रांनो, यासाठी उपाययोजना करत असताना सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची उपाययोजना म्हणजे वेळेवर हार्वेस्टिंग करणे. जेव्हा तुमचे फळ चांगल्या आकाराचे होते व त्याचबरोबर जेव्हा त्याला 70% लाल रंग येतो तेव्हा तुम्ही ते फळ तोडणीसाठी घेणं गरजेचं आहे, ते तोडून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे 45 दिवसांच्या पुढं टोमॅटोच्या फळांना आकार येण्यासाठी योग्य प्रकारे खतांचं नियोजन करणं गरजेचं आहे. जेणेकरून सगळी फळे जर का आकाराने जास्त असतील, लहान फळे असतील ते लाल होण्यापेक्षा सर्वच आकाराची फळे ही लाल होऊन जातात. तर त्यासाठी तुम्हाला 45 दिवसानंतर पुढे एकदा फवारणी नियोजन व 3 ते 4 वेळा खतांचं नियोजन करणं गरजेचं आहे. ज्यामध्ये फवारणी नियोजनामध्ये तुम्ही 45 ते 50 दिवसांच्या मध्ये एकदा बेनिफिट पीजेड या वॅलॅग्रो कंपनीच्या उत्पादनाचा वापर हा 2 ml प्रति लिटर करायचा आहे. त्याबरोबर तुम्हाला जे काय आहे ते 13-0-45 या खताचा वापर 6 ग्रॅम प्रति लिटर करायचा आहे. जेव्हा तुम्ही ही दोन उत्पादने एकत्रितपणे फवारणीमध्ये घेता तेव्हा फळांचा आकार वाढतो, फळांची साईज वाढते, तेव्हा फळांचा आकार वाढतो, फळांचं वजन वाढत असतं. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, खतांचं नियोजन करत असताना 45 ते 50 दिवसांच्या दरम्यान तुम्हाला 0-52-34 4 किलो प्रति एकर व मॅग्नेशियम सल्फेट 4 किलो प्रति एकर हे ठिबकद्वारे सोडायचं आहे, ज्याद्वारे तुमच्या टोमॅटो प्लॉटला 52% फॉस्फरस, 34% पोटॅश, मॅग्नेशियम व सल्फर या अन्नद्रव्यांची पूर्तता होते, ज्यामुळे तुमच्या प्लॉटमध्ये फळांचा आकार वाढायला सुरुवात होते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, रोप लागवडीनंतर 50 ते 55 दिवसांच्या दरम्यान तुम्ही 13-0-45 4 किलो कॅल्शियम नायट्रेट 4 किलो व बोरॉन 1 किलो या खतांचा वापर ठिबकद्वारे करायचा आहे. याचा वापर केल्यामुळे पिकाला काही प्रमाणात नायट्रोजन, मोठ्या प्रमाणामध्ये पोटॅश, त्याबरोबर तुम्हाला कॅल्शियम व बोरॉन या अन्नद्रव्यांची पूर्तता होते, ज्यामुळे फळांचा आकार वाढतो, फळांना नैसर्गिक रंग व नैसर्गिक चव, त्याचबरोबर फळांमधील रसरशीतपणा वाढत असतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला रोप लागवडीनंतर जे काय आहे ते 55 ते 60 दिवसांच्या दरम्यान 0-0-50 या खताचा वापर 4 किलो करायचा आहे, जेणेकरून तुमच्या फळांचा आकार वाढणार आहे, त्याचबरोबर फळांना नैसर्गिक लाल रंग येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण टोमॅटोची लहान फळे लाल का होतात व त्यावर आपल्याला काय उपाययोजना करायच्या आहेत याविषयी माहिती पाहिलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला आहे तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे FarmSpot YouTube channel subscribe करा व नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल या आयकॉनवरती क्लिक करा.